आले, आज आहे ते चौथा दिवस वाटतं, I think so. निघालो आम्ही सगळे आता माघारी. बॅगा वगैरे भरल्यात, चेकआउट करणार रूम सगळेजण निघालेत. आतले लगभग चालू ऋतू इकडे आता जण हे व्हिडिओ काढले जस्ट. निघालो आता, जाऊयात आणि खाली चेकआउट करून अजून जे चार मन चार के पाच मंदिर राहिलेत ते अजून दर्शन घेऊन पुढे निघूयात. आता चालू इथं फोटो काढायला. हे बघा, सगळेजण इथं फोटो काढायचे जे आले ना बालाजीला, म्हणजे तिरुपतीला. आणि काल आपण गेलतो ना इथून, इथं खाली आलतो, इथूनच वर असं त्या साईडला निघतंय ते दिसतंय ना, तिथनं बाहेर निघतो दर्शनाला. इकडं मंदिर आहे या बॅक बाजूला आणि इथं हे मेन चौक म्हणलं तर चालतंय असं. इथं आपण हे चला, आता सगळ्यांचे फोटो काढून घेऊयात. काय करूयात, इथं आजी आबा सगळे तिकडे फोटो आहेत, फोटो वगैरे काढून घेऊयात आणि हे करून घेऊयात फोटो. चला, आता आम्ही निघालोय पुढे, जे तीन मंदिर आहेत एकदम टॉपला, तिथं तिथं आहेत चक्रतीर्थम, श्रीवाली पडलू आणि दुसरं आहे ते शिलाथोरणम. तर तुम्हाला जशी जशी पुढे जाईल तशी माहिती देत राहीन मी. इथं निसर्गही पहा मित्रांनो कसा एक नंबर, म्हणजे काय भारी वाटतं आत गेल्यावर तुम्हाला त्यावेळेस कळल की काय यायला पाहिजे तिरुपतीला.
त्यावेळेस गेलो असतो, आता नाही बाबा.
पण हा
एकदम वर आहे डोंगराच्या शेवटचं टोक, डोंगराच्या शेवटच्या टोकाला राहायचं.
आता आलोय श्रीवाळी पडलू, जे सगळ्यात हायेस्ट आहे वाटतं तिरुपतीमध्ये, सगळ्यात वरती आहे. सगळेजण उतरायला लागले गाडीतनं आता आणि जाऊया तिकडे वर श्रीवाळी पडलूला जाऊन तिथं बघूयात कसं आहे काय ते. तर अजून आपले आजचे मंदिर जे आहे ते सगळीकडे मोबाईल अलाउड आहे, त्यामुळं दाखवू शकतो. जे काल आपण तीन मंदिर बघितले तर मोबाईल अलाउड नव्हते.
यश दादा चक्कर यश दादा चक्कर द्यायची.
आता आलोय श्रीवाळी पडलू, जे सगळ्यात हायेस्ट आहे वाटतं तिरुपतीमध्ये, सगळ्यात वरती आहे. सगळेजण उतरायला लागले गाडीतनं आता आणि जाऊया तिकडे वर श्रीवाळी पडलूला जाऊन तिथं बघूयात कसं आहे काय ते. तर अजून आपले आजचे मंदिर जे आहे ते सगळीकडे मोबाईल अलाउड आहे, त्यामुळं दाखवू शकतो. जे काल आपण तीन मंदिर बघितले तर मोबाईल अलाउड नव्हते.
हो हो हो, बाहुली कशी चालायला लागली पुढं बघ.
हम फर्स्ट, हा हम फर्स्ट, हम फर्स्ट. गँग्स ऑफ वासेपूर मधल्या सारखं. आबा इकडे बघा वर, एवढ्या वर पण आता एवढं बघा तुम्ही, एवढ्या वर पण कसले म्हणजे दुकान वगैरे आहेत. आणि इकडे कसं आहे बा- तिरुपतीमध्ये कुठंच घाण नाही, सगळीकडे क्लिनिंग चालू असते. जिकडे बघाल तिकडं प्रत्येक वेळेस क्लिनिंग चालू असतेच कन्फर्म मध्ये, अशी नाही की कुठं हे नाही. हे बघा लाफिंग बुद्धाज सगळीकडे. इकडे बघा यांचे स्ट्रगल चालण्याचं वर. हे आपलं चढ आहे, इकडे यांची मजा चालू आहे चढायसाठी वर. चला जाऊयात वरती. आता ही श्रीवालू पदलू म्हणजे थोडक्यात बालाजीचा हे आहे पा पादुका. आता बा इथं वर ह्या ठिकाणी बालाजी पादुका. आता बघूया तिथं काय नेमकं कशा पादुका आहेत, पुढे जाऊन बघूयात. त्या दर्शनासाठी आलोय आम्ही, कशासाठी असतात आपल्याला माहित नाही आता हे, पण I think so Lattu Gopal गोप म्हणजे कृष्णाचे बारके बारके हे दिसतात, पाळण्या दिसतात. तर आम्ही पोचलो हिर तिरुपतीच्या एकदम हायेस्ट पॉईंटवर आणि इथून जे दिसतंय ते बालाजीचे पूर्ण मंदिर क्लिअरमध्ये दिसतंय, जे की तुम्ही आता पाहत आहात. आता तुम्ही बघताय ते मंदिर आहे बालाजीचं, आपण गेलतो तिथं. थोडंसं ब्लर होईल आपलं कॅ कॅमेरावर व्हिडिओ काढून निघत नाही. तुम्ही मागचा पण व्हिडिओ क्लिप बघितले असेल, त्या क्लिपमध्ये मी दाखवलं. काल आपण मी काल मावशी म्हणजे मावशी व्हिडिओ इथं गेलतो आपण, त्या ठिकाणी जो छोटासा कळस दिसत असेल आणि तिथून आपण सगळं मोकळ्यात ना फिरलेलो. आणि साईडचं गोल दिसतंय का हाफ सर्कल, ते आहेत ते वेटिंग चेअर हे आहेत, हे आहेत पादुका. पण असंच पुढं तिथं मंदिर आहे. आता निघालो माघारी, तिथे फोटो काढायला मागं थांबलेत. आम्ही निघालो माघारी, आता गाडी जाऊन बसूयात. श्रीवारू पदलू म्हणजे तेलुगू देवी बालाजीचे पादुका, जे आपल्या मराठीत म्हणतो आपण की चरण पादुका, आपल्या विष्णुपदाला जशा पंढरपुरात तसा. तर तर जाऊयात पुढं, पुढचे अजून आहेत पॉईंट्स, ते पॉईंट्स दाखवतो आणि जाऊयात. आमच्या इकडे छोटा ब्लॉगर आहे, छोटा ब्लॉगर कसा कालचा कालपासून आल्यापासून कसं वाटलं,
आता दिसतच नाही ना. मस्त, एक नंबर,
म्हणजे तिरुपती आल्यावर काय वाटलं, कसं काय
खूप छान, मस्त आनंद. अजून परत राहावं वाटत.
तुम्हाला कसं वाटलं तिरुपती आल्यावर? पहिल्यांदा आला आणि अशी फॅमिली ट्रिप पहिल्यांदाच घेतली असेल तुम्ही का?
छान छान. होय, सगळ्या
आबांना विचारू थांबा. आजी आबा कसं वाटलं तुम्हाला आल्यावर?
छान.
आल्यावर काय मजा आली का? त्या दिवशी लेवल थांबावं लागलं आपल्याला, काय वाटलं थांबवलं थांबल्यावर काय वाटलं?
दर्शन होतंय का नाही लवकर असं वाटत होतं, पण झालं लवकर.
झालं. पण सोय कशी इथली?
मस्त आहे.
छान.
आणि स्वच्छता पण
बसलं वेटिंग आहे. हा, वेटिंग आहे चांगलीच, पण विषय कसा, वेटिंगला पण कंपार्टमेंट वगैरे आहेत. कंपार्टमेंटमध्ये एकोणीस वीस कंपार्टमेंट आहेत, त्यात नाही म्हणलं पाच पाचशे लोक असतात. तर त्यांची पण सोय एकदम बरं करली जात, म्हणजे करते तिथं की असं खायला प्यायला जागेला आणून देणं सगळं सगळं चांगलं करतात. तर जाऊयात, आले सगळे गाडीत आणि ते राहिले तर मागं तिकडं यायला लागलेत. तर करूयात, पुढे जाऊयात, अजून खूप काय काय बघण्यासारखं आहे. आता आलो मित्रांनो, अजून दोन आता मंदिर आहेत इथंच, शिलाथोरणम आणि चक्रतीर्थम. एक आहे ते असं दोन दगड असे एकामेकाला जॉईन आहेत, आणि दुसऱ्या ह्याच्यात कसं आहे की मंदिर आहे, मंदिर आपल्याला माहिती आहे, म्हणजे सांगितलं त्यांनी मागे इकडं आहेत. आणि जाऊयात, उलटा धरलाय मोबाईल मला, तिथं आता परत हे करायला लागणार आहे की फिरून एडिट वगैरे. सगळं गार्डन आहे मागं, बघू शकता. तर ऋतू आहे, सगळं गार्डन आहे. ते बघा, स्टोन गार्डन म्हणते त्याला. दगड सगळे असे आणि त्यात गवत वगैरे मस्त दिसते पण दिसायला असं एकदम क्लास वाटतंय बघायला. आणि तुम्हाला माहिती बघायची याची, तर इथं सगळी माहिती, आता इथं सगळी माहिती आहे याची की कसं काय काय आहे. आता आलो इथे बघा, इथे शिलाथोरण म्हणजे दोन दगड एकामेकाला जॉईन चिटकलेले असं म्हणते तिथं. आता ते बघू, तिथं दिसते तेवढं परत तिथं इथं इथं सगळं पण भारी वाटतं सगळे दगड वगैरे, सगळे मोठे मोठे दगड आहेत त्यात गार्डन मध्ये. आणि मध्ये दिसते चंदनाचे झाड आहे ते मध्ये. हे बघा, चक्र आपला शिलाथोरणम, हा जॉईन जॉईन. हे बघा, ते दोन दगड एकामेकाला चिटकून उभा आहेत सध्याला असे. हे बघा सगळं. तर झाड आहे, सुपारी झाड वाटते ही. हे कसं वाटतं सुपारी वगैरे बघायला वर. पुढं अजून हे आहे, तर चला जाऊयात पुढं. इथं काय केलंय तर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या दिसतात आणि मोर आहे तिथं, मोर सारखं मोर दिसत. तर इथं त्यांनी केलं तर छोटंसं झू तयार केलं तिथं मोर वगैरे होता. <clears throat> आता हा मोर असताना मोठा होता, म्हणजे आता पावसामुळे पिसारे वगैरे गेलते. त्याच्यासोबत इथं गावरान कोंबड्या वगैरे, वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आणि आपले जे कबूतर असतात तेही होते.
कोंबडे चिवडा खायला लागला.
तर तुम्ही मोर वगैरे बघितलाय, आणि मोर बघितल्यानंतर कसं आहे, जवळ बघितलं तुम्हाला जवळ दाखवत आलं मोर मला, किती भारी वाटलं. आणि इकडं कब हे आहेत आपले काय म्हणताला कबूतर वगैरे तुम्हाला दाखवतो. इकडं वेगवेगळ्या प्रकारचे कबूतर आहेत, ते हैदराबादी टाईप आहेत. तर जाऊयात पुढं वगैरे जाऊन सगळे पुढचं अजून मंदिर वगैरे बघूयात. मंदिर आहेत वर, कोंबडे वगैरे पाळले आहेत, देशी कोंबडे आहेत. चक्रतीर्थ आहे मंदिर, ते जाऊयात जाऊन पुढं बघूयात. सगळीकडे आहेत पुढं आपल्याकडं, जाऊन बघूयात पुढं. हे बघा सगळं दगडाच्या आत म्हणजे असं हे केलंय. मंदिर आहे पण असं वर चढ, इथनं वर चढायचं, परत तिकडून खाली उतरायचं, असं खाली उतरून परत तिकडून वर चढून असं तिकडे जायचंय. कसं वाटतंय बघा, भारी वाटतंय एकदम असं फिरलं वगैरे. मोर बघितलं कसं वाटलं आई? जवळ छोटे पिल्लू मोराचे अजून
एक नंबर भारी वाटलं. हा, आत्ताशी त्याला पिसारे यायला लागली.
आताशी पिसारले सगळे पोरं पुढे गेले निघून. पोरं जर असते सोबत तर पोरांना दाखवता आलं असतं सगळं.
हा, पोरांनी बघितलं लय मजा.
मग
कार्तिक तर हल्लाच नसता तिथून.
आता आलो खाली, खाली आलोय ना, खाली आल्यावर एक व्हॅली छोटीशी अशी बघा तुम्हाला बघा असं इथनं थोडक्यात पाणी वगैरे पडतंय खाली, खालनं छोटे माशाच्या इकडून पाणी इकडे खाली जातंय सगळं. असं थोडं एक छोटीशी व्हॅली असल्यासारखी भारी वाटतं इकडे बघितल्यावर. इथं दिसतंय बघा, पा-, पा-, पाण्याचं थर दिसतंय कुठपर्यंत काय ते. ही ज्या लाल राईन ज्या मोस्टली तिथपर्यंत पाणी असेल, पण ही पाण्याखाली असेल पूर्ण. आता इथं तुम्ही पुढे पाहू शकता आजोबा आणि आम-, माझी आई एकत्र चालताना किती चांगले दिसत आहेत. बारकी गुफा असल्यासारखी इथं बघा, आत काही जाऊन बसू शकते इथं, काही वीज नाही. हे बघा मित्रांनो, आईच्या एका ह्याच्यावर दगड आहे उभा सगळा, केवढा बारका ह्याच्यावर आहे फक्त बघा. हे बघा एवढंच आहे, म्हणजे एवढं म्हणजे मोठंच आहे.
पण वरच्या दगडाच्या मानाने हे छोटा आहे.
हा छोटं आहे, लय छोटं आहे. केवढं रुपये आणि सर कोणी रुपये अडकवले जात देव धक्का आहे. वा. <laughs> कसलं जे खा-, खाचे तर खाच्या खाच्यात खाच्या ठेवलं तेच की तेच की. हे बघा सगळ्या खाच्यात खाचा खाचा ते कसलं उभं राहिलं त्याच्यावर एकदम.
अरे मी
मग कसं येते का भारी वाटू लागलं इकडं आंध्र प्रदेशमध्ये आलं किंवा मोस्टली तिरुपतीमध्ये आल्यावर एक वेगळंच वाटू लागले की मस्त एकदम निसर्ग, एकदम सौंदर्य
मस्त निसर्ग सौंदर्य आहेच आहे. हवा पण तेवढीच थंड, हिरवळ, ऊन आहे पण हवा तेवढीच थंड.
थंड आहे आणि नॅचरल वारे सगळं, नॅचरल सगळं, सगळं नॅचरल इकडे सगळं, असं हे नाही कृत्रिम. तर इथं मंदिर आहे खाली मंदिराचं. जसं ऐकलं तुम्ही तिथले ब्राह्मण जे काका होते त्यांनी फोटो काढायला अलाउड नव्हतं केलं, मग हळूच लपून तो जो चक्रतीर्थमचं जे मेन स्थान आहे त्याचा व्हिडिओ काढून घेतला होता.
चक्रतीर्थमचं असं हे आहे की ते गोल आहे आणि त्याच्यामध्ये एक देवीचा प्रतिमा आहे. खाली आता इथं कसं आहे, गार्डनमध्ये आलोय का, मोठं आहे गार्डन, असं छोटं पण आहे, एकदम डोंगरावर असून पण एवढं मोठं गार्डन केलंय. आईस पाईस आहे, फोटो बिटो काढायला जागा एक नंबर आहे, जागा वगैरे एक नंबर आहे. असं नाही थोडं ऊन आहे त्यामुळे थोडं तुकडे करतोय मी, एक नंबर वाटतंय. आणि तुम्हाला काय आल्यावर लक्ष दिलं असं बघून कळणार नाही की कसं काय ते. ज्यावेळेस तुम्ही याचाल इथं त्यावेळेस तुम्हाला कळेल की इथलं नेचरचं काय खरं महत्व आहे. आणि असल्या कडक उन्हाळ्यात एक नंबर इथं सगळं तुम्ही माझ्या इकडे बघू शकता, ह्या ठिकाणी इथं सगळीकडे इथं झाडांचं एकदम हे आहे, कडक झाड आहेत, गड गड कडक नाही. इकडे पण बघा, म्हणजे नेचरचं तुम्हाला एक हे दाखवतो. मगाशी दगड बघितला एवढ्या उभा
त्याला टेबल लावलाय म्हणजे ऑलरेडी आहे बरं का त्या टेबल लावले.
अर्धे तिरक आणि आधीपासून ते ते तुटत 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 गेले सगळं तिकडं. दगड बघा आणि भारी वाटते. महत्वाची गोष्ट दगड आहेत आणि दगडांच्या मध्ये ग्रास झालाय, गवत झालंय, ते दिसायला भारी दिसतंय.
होतं ना तसलं गवत, ते त्यांनी
तसलं गवत आहे, दिस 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 लय आपण तर आहे. हे कसं आहे, दगड दगडात एकदम असं गवत दिसतंय आणि ते दिसायला एक नंबर कसं मस्त वाटतंय बघायला. इकडे आई आबाच आजी म्हणजे आई आणि आजोबा चालतात इकडे बघा फोटो. तर मित्रांनो आता कसं इथं गार्डनमध्ये फोटो काढत होतो त्यावेळेस कळलं की इथं लाल कृष्ण कमळ आहे. लाल कृष्ण आपल्याकडे कसं असतंय मोस्टली आपल्या इकडं म्हणजे महाराष्ट्र साईडला पर्पल कलर पर्पल कलरचं असतंय, निळ्या कलरचं कलरचं आहे. बघा हे बघा लाल कलरचं आहे आणि ओरिजिनल सरडा बघा बघत बसलाय नुसता ते माझ्याकडे. कसं वाटतं बघा कृष्ण कमळ. वेल अख्खा एक नाही. आणि तिकडं धोत्रासारखं असं वेगळंच आहे झाड. ते बघा
तुकडा काढून
तिकडं पुढं हे वारुळ. बघूयात पुढं पुढं कसं काय ते. आणि पुढे इकडे कशाचं फुल आहे म्हणतो, धोत्रासारखं म्हणली मगाशी मी, धोत्राचा प्रकार एवढं मोठं, एवढं मोठं कसलं मोठं फुल आहे ते,
हे बघ जवळ ऑरेंज कलर आहे बघ, हा पिंक बघ.
नाही राहत मग. हा हे बघ कसं दिसतं ते आतून.
वाव, काय
चालतं आता आईचा एक फोटो घेऊयात. तिथलं सरडे बी कसलं वेगळ्या प्रकार, मग सरडं बघितलं, हे सरडं बघा आता. इथं एक आहे, तिकडं असे, तिकडं दोन तीन असे. चला इथं ही बघा, तर फुलांचे वेगवेगळे प्रकार आहेत जे नॅचरल आहेत इथलेच, जे की डोंगरावर येणार आहेत. इथं कसं आता नॅचरल एकदम येणार आहे, जे फुलं आहेत ना इथले फुलं वगैरे नॅचरल प्रकार आहे सगळ्या फुलांचा. आणि तिथं सगळे असे भारी भारी झाड आहेत. आता आईला आणि मम्मीलाच माहिती आहे की कसले प्लांट आहेत ते. सगळ्यांना चाललंय जे जे नीचे किचे. आणि चंदनाची झाडं पण जास्त तिथं बऱ्यापैकी बघायला गेलं चंदनाची झाडं दिसतात. मोस्टली चंदनाची झाडं जास्त वाटतात आणि आहेत, लाल चंदनाचे आहेत पण. जसं तुम्ही पुष्पा पिक्चर बघितलं असेल, जे बालाजीचं मंदिर आहे तिरुपतीचं, ते शेरशाचलांच्या जंगले म्हणजे सात हिल्स जे म्हणजे सेवन हिल्स शेरशाचलन जे ह्याच्यात आहे आपल्या पुष्पा पिक्चरमध्ये दाखवलंय त्यातल्यासारखं आहे.
पाणी नाही
आणि तिथं बघा कसं दगडांनी ओम वगैरे बनवले गारगोट्यांनी.
होय का?
ते बघा
त्याच्यात बसण्यासाठी ते केलेलं बघ.
आता सगळे देवे वगैरे आहेत असं म्हणजे ते तेलुगू बदलेले आपल्याला काय माहीत नाही, कळणार नाही तेलुगूमध्ये. गुगल ट्रान्सलेटर लावून बघायला लागेल कसं काय ते. हे बघा आणि दगडांचे प्रकार, हे दगडांचे प्रकार बघा, इथं भेटणारे दगडांचे प्रकार सगळे जे लावलेत ना, इथं जेवढे भेटणारे दगड आहेत त्या दगडांचे प्रकार आहेत ते कुठल्या कुठल्या प्रकारचे दगड वगैरे भेटतात ते. आणि इकडे सगळे देवदेवता यांच्या इकडचे जे ह्याला मानले जात आहेत त्यांच्या ह्याच्यात. चला चला आता फोटो काढू बस ना मग.
दादा
चालतं चला निघालो आता माघारी. अजून पुढच्या आता बघायचे पुढं काय काय दर्शनाला अजून आहेत, पुढे दर्शनाला अजून आता अजून बघत पुढं आहेत.
हे नाही लय मागायचं.
आता पाणी पिऊन घेऊयात, पाणी पिऊन मस्त पैकी असे सगळं काय इथले एक एक विशेष काय इथलं की अख्ख्या तिरुपतीमध्ये म्हणजे जेवढं बालाजी तिथे मंदिर आहे त्या ठिकाणी सगळीकडं पाण्याच्या अशा सोय आहेत, बाथरूम आहेतच. कुठे जातो एवढ्या डोंगरावर पाणी आहे सोय, खाली जावं तुम्ही तिथं पाण्याची सोय सगळे तसे.
हा, तू होता का इथं?
मग घ्या घेऊन ठेवता येत नाही मायनवचं. पैसे नाहीत, दिले असते पैसे मी तुला.
मग घ्यायलाच नव्हत्या.
आईकडनं घ्यायची की
आईकडले संपले हे घेण्यात.
माझ्या आईकडनं घ्यायची.
ए. <laughs>
इकडे सगळेजण खातेत आता. तर बघा मित्रांनो, लाकडाच्या ह्याच्यात हे बनवलेत व्यंकटेश्वर देवाचे, लाकडाच्या ह्याच्यात व्यंकटेश्वर देवाचे सगळे बनवलेत मूर्त्या वगैरे, सगळे लाकडे आहेत. ते बघा शंख आहेत सगळे आणि सगळं लाकडे आहेत सगळं. आता हे बघा बालाजीच्या पण लाकडीचे बनलेत, वर पण सगळं लाकडीमध्ये. हे सगळं सारा वूड आहे ना, वूड का बना आहे, सगळं लाकड आहे. चला तुम्ही बघू शकता निसर्गाचं किती मस्त एक उदाहरण आहे की एवढ्या मोठ्या डोंगरावर एवढा मोठा पाणीसाठा म्हणजे किती किती भारी वाटतं इथे. आणि निसर्गाने किती स्वतःला आणि स्वतःच्या प्राण्यांना किती जपून ठेवलंय, तर त्याचं एक उदाहरण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हा जो व्लॉग आहे तो आपण आता इथं थांबूयात, का तर जो चौथ्या दिवशी आम्ही खूप काही काही पाहिलेलं ते एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही, तो व्हिडिओ खूप मोठा होईल, परत तो बोर होईल, तीस अर्धा तासाच्या वर जाईल, तीस मिनिटाच्या वर जाईल तो. तर आजचा व्हिडिओ हा इथंच थांबू. चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.